The Daily Update News. Chhatrapati Shivaji Maharaj हे सर्वांचे आदर्श, दिनेश बैसाणे. छत्रपती शिवाजी महाराज हेच सर्व समाजाचे आदर्श व्यक्तिमत्व आहे. छत्रपतींनी ज्या पद्धतीनं अठरा पगड जातींना, समाजाला एकत्र घेऊन राज्याची निर्मिती केली आणि राज्याचं स्वराज्यात परिवर्तन केलं, तशाच पद्धतीनं सर्व समाजांनी एकत्र येऊन सर्व सण उत्सव साजरे केले पाहिजेत, असे प्रतिपादन यवतमाळ उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांनी केलंय. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त शिवाजी चौक माळीपुरा इथं शिवजयंती उत्सव समितीद्वारा आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सर्वप्रथम पहाटे महिलांच्या मोठ्या उपस्थितीत शिवजन्म सोहळा पार पडला. यामध्ये गायिका अर्चना काळे व त्यांचे गायक सहकारी राजू कोळंबकर व ममता पाटील आणि निवेदक प्रज्ञा चिंचोळकर यांनी प्रेरणादायी सादरीकरण केले. यावेळी वर्षा दामले, कीर्ती राऊत, माया मोरे, शैला मिर्झापुरे, वर्षा गड्डमवार प्रामुख्यानं उपस्थित होत्या. त्यानंतर शेकडो युवकांच्या उपस्थितीत यवतमाळ शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. यामध्ये शहरातील विविध भागात असलेल्या छत्रपती शिवरायांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. प्रभात फेरीनंतर मान्यवरांच्या उपस्थितीत शिवाजी चौक इथं शिवपूजन झाले. यावेळी प्रामुख्यानं राजेंद्र गायकवाड, अनिल हमदापुरे, अजय मुंधडा, विशाल गणात्रा, विजय राय, शहर पोलीस ठाणेदार रामकृष्ण जाधव, चंद्रकांत गड्डमवार, मनोज औदारिया यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.